नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सोनई पोलीस स्टेशन हद्दीत संकेत साळवे व रवी आल्हाट राहणार घोडेगाव, तालुका नेवासा यांच्या घरासमोरून गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरता निर्दयतेने विना चारा पाण्याचे डांबून ठेवले असल्याची मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी पंचसक्षम झापरवाडी रोड, घोडेगाव येथे जाऊन त्यांच्या राहत्या घरासमोरून मोकळ्या जागेमध्ये गोवंशीय जातीची जनावरे निर्दयतेने डांबून ठेवल्याचे दिसल्याने तेथील इसमांना ताब्यात घेत असताना एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून संकेत उर्फ सनी सुरेश साळवे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रवी आल्हाट असे सांगितले. ताब्यातील आरोपीकडे जनावरांच्या मालकीबाबत विचारपूस करता त्याने सदरची जनावरे ही इर्शाद कुरेशी, सन्या कुरेशी, बाबू पठाण, रवी आल्हाट यांच्या मालकीची असल्याचे सांगून सदरची जनावरे ही कत्तल करण्याकरता डांबून ठेवलेली असल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचसक्षम घटना ठिकाणाहून सोळा लाख रुपये किमतीचा त्यात चाळीस गोवंशीय जातींची लहान मोठी जनावरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल जालिंदर माने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस स्टेशनला महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा सह प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याच्या प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर पथकात स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप दरंदले, अशोक लिपणे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर व अरुण मोरे होते. तर सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक वैभव कालुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.